काय चालू केला इथं? मग दारू अड्डा चालू करायचा परत चालू झालं. मी आलोय जागेवरती इथं.
अरे बापरे, काय पाठवतात?
बरोबर नाही आहे.
नाही नाही
नाही, बरोबर नाही साहेब. मला उगाच वरती तक्रार करायला लागेल तुमची. अजिबात चालणार नाही इथं. परत चालू झालंय, मी या लागलोय म्हणून ती सगळी पळून गेल्या इथं. आता काय ऍक्शन घेतली, काय केस नोंद केली तुम्ही? काय पंचनामा केला तुम्ही? तक्रार केल्यानंतर पंचनामा काय केला, काय केला, काय ऍक्शन घेतला, या माणसावरती काय ऍक्शन घेतला, त्याची नोंद काय घेतला, काय आहे तुमच्याकडे रेकॉर्ड? मी स्वतः फोन केलतो तुम्हाला या गोष्टीसाठी. मग माझ्याकडे परत ते इथल्या बायका आल्या, सगळ्या आल्या, तक्रारी केल्या, तिथे दारूचा आजार कोयता सकट आहे सगळं. अजून काय पाहिजे तुम्हाला? हे व्हिडिओ सकट सगळं दाखवणार आणि तुमच्याबद्दल मी क्लिअर सांगणार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.